चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती शांततेत, आनंदात आणि शिस्तबद्ध पद्धतीने साजरी व्हावी यासाठी कल्याणमध्ये पोलिसांच्या पुढाकाराने एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत जयंती मिरवणुकीच्या आयोजनात येणाऱ्या अडथळ्यांबाबत चर्चा झाली. तसेच नागरिकांना सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या अफवांकडे दुर्लक्ष करून पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले. भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चौदा एप्रिल रोजी होणारी जयंती शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने साजरी होण्यासाठी कल्याणच्या सनई मंगल कार्यालयात एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला कल्याण पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, प्रशासकीय अधिकारी, विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत उपस्थित अनुयायांनी रॅली मार्गातील रस्ते अडथळे, झाडांच्या फांद्या कापणे, ध्वनी यंत्रणा लावण्यासंदर्भात अडचणी मांडल्या. पोलिसांनी त्यांच्या अडचणी गांभीर्याने घेत योग्य त्या उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. मागील वर्षी उत्कृष्ट सहकार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी नागरिकांना आवाहन केले की सोशल मीडियावर फिरणाऱ्या कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि अशा पोस्ट पुढे फॉरवर्ड करून त्यांना व्हायरल करू नये. जयंती उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असून नागरिकांनी पोलिसांना पूर्ण सहकार्य करावे असे आवाहन केले.
आज अ, कल्याण डोंबिवली परिमंडळाच्या अनुषंगाने अ, येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने ही आढावा बैठक आज या ठिकाणी पार पडली. या ठिकाणी कल्याण डोंबिवलीमधून सर्व नागरिक, त्याचबरोबर प्रशासकीय विभागाचे सर्व अधिकारी या ठिकाणी आज उपस्थित होते आणि एक ही समन्वय बैठक होती, ज्या माध्यमातून येणाऱ्या अ, जयंतीच्या वेळेस कोणकोणत्या सोयीसुविधा हा लोकांच्याकडून अपेक्षा आहे आणि त्याबद्दल प्रशासनाची कशी तयारी झालेली आहे या संदर्भाने ही समन्वय बैठक होती. या ठिकाणी काही लोकांच्या सूचना आलेल्या आहेत आणि त्यामध्ये संबंधित विभागाने कोणकोणते कामकाज करावे त्या पुढल्या आठ ते दहा दिवसात त्या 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 अनुषंगाने आज पूर्ण चर्चा झालेली आहे आणि अतिशय अ, चांगल्या प्रकारे या ठिकाणी चर्चा झाली. त्याचप्रमाणे ज्या मंडळांनी आणि ज्या व्यक्तींनी हा मागच्या वर्षी जयंती उत्सवामध्ये पोलिसांना सहकार्य केलं होतं आणि अतिशय उत्साहपणे हा अ, शांततेमय मार्गामध्ये हा सर्व उत्सव साजरा झाला होता, त्या सर्वांसुद्धा या ठिकाणी आता आम्ही पारितोषिक देऊन त्यांचं अभिनंदन करत आहोत, जेणेकरून येणारा जो उत्सव आहे तो अतिशय शा- शांततामय मार्ग मार्गातनं आणि सगळ्यांना सहकार्य होईल अशा मार्गातून स- साजरा करा करण्यात येईल अशा प्रकारची आज बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे.
मोबाईल.
हा, निश्चितपणे आपण जे पाहत असाल की आजकाल जे काही सोशल मीडिया माध्यमातून ज्या काही पोस्ट व्हायरल होतात, त्या पोस्ट व्हायरल होत असताना आपणही त्या कळत नकळत फॉरवर्ड करत असतो आणि त्या आल्या कुठून, कशा प्रकारे आपल्यापर्यंत पोहोचल्या याचं कोणतंही व्हेरिफिकेशन हे आपल्या स्तरावरती होत नाही आणि अशा एखाद्या पोस्टमधून त्या ठिकाणी सामाजिक सुव्यवस्था असेल त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्था प्रश्न तयार होतो. त्याच्यामुळं या बैठकीच्या अनुषंगाने पण सर्वांना ते आवाहन करण्यात आलं की अशा कोणत्याही पोस्ट असतील सोशल मीडिया मा- माध्यमातून त्या अशा फॉरवर्ड करू नका, जेणेकरून आपल्या इथे काही शांतता भंग होईल. धन्यवाद.
Bureau report, Janshakti, Kalyan.